आणि माझ्या मामाची मुलगी आहे, सांभाळून ठेव. काही चुकीचा केला तर मग माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेवा का. आटाईला आपल्याला नवरी पण भेटलेली आहे बऱ्याच टायमानंतर. सुखाचे दिवस खपले, दुःखाचे दिवस चालू झाले.
आता चालू झाले सुखाचे दिवस.
आता हे चाललं बॅगी घेऊन, संसार घेऊन चाललं.
Adesh Patil man from Wadavali.
हा मंडळी. बस नाचून घे. तोडेंगे दम मगर तेरा साथ. भेटतो नक्कीच. धन्यवाद मंडळ आभारी. कुठे लाईन लावले? एक वाटी का एक्स्ट्रा घेतले? Happy journey. Hello मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता जसं की तुम्ही टायटल थंबनेल बघितलं असेल, आपल्यासाठी लग्न हळदी सर्व काही आहे. आता तेजस भाऊने आणि ते कालपासूनच आपल्याला ब्लॉग करायचा होता, पण थोडं काम होतं त्यामुळे अनफॉर्च्युनेटली आपल्याला जमलं नाही आहे. कालपासून तुम्हाला बोलला की ब्लॉग कुठे, ब्लॉग कुठे, पण आपण एनिवेज आजपासून सुरू करतोय, कारण आज पण काम होतं म्हणून आपण संध्याकाळी डायरेक्ट हल्दीला चाललोय. आता वाजले रात्रीचे 9 आणि आपल्याला दीपेश भाऊला घेऊन हल्दीला जायचं आहे. सो पटापट अजून 2-3 ठिकाणी हल्दीला जायचं आहे. सो पटापट निघूया आणि भेटूया पुढे. चला मंडळी, तिकडे जाऊ आपण हल्दीला, जेवायला भेटेल त्यावेळी थोडीशी क्रॅव्हिंग्स, भूक लागले. सो वहिनीने काहीतरी तव्यावर आयटम बनवले. काय वहिनी?
तवा चिकन.
चला, वहिनीला नाव माहिती आहे, हा खूप मोठी गोष्ट आहे, नाव माहिती आहे. आणि त्या तव्यावर काहीतरी काय तवा चिकन आहे, थोडंसं खाऊया आणि जाऊया आपण हल्दीला. चला. असं वाटतं कुठल्या गुफेन चालल्या काय रे, कुठल्या गुफेन चालल्या. सुमित भाऊ आले आपल्याला फोटो काढायला न्यायला. बाया बी लावले नुसते लाईन. दिप्या बा सभ्य पासपोर्ट फोटो काढायला आले काय? आता काढूया फोटो. आवाज आटाईला आपल्याला नवरी पण भेटलेली आहे बऱ्याच टायमानंतर. तर आता व्हॉइस मुलं आपण जास्त काही ब्लॉग काढत नाहीये, तर भेटूया पुढे. सो मंडळी, आता मी जिथे गेलो होतो तुम्हाला इंट्रो द्यायचा विसरून गेलो. आता आपण गेलो होतो आटाळीला रमशा काकांकडे, त्यांच्या मुले जसं हल्दी होत्या आणि तुम्हाला इंट्रो द्यायचा विसरून गेला. दिप्या लाजली तिकडे गेले सध्या डोडोला भेटायला. आणि खूप दिवसानंतर आपल्याला आपली एवन जोडी भेटलेली आहे.
Adesh Patil.
समर काय तो मॅन फ्रॉम काय बोलत असतो तू? आदेश पाटील. कसा कसा?
Adesh Patil man from Wadavali.
हा मंडळी ह्यो असंच बोलत असतो अख्खा दिवस. सो खूप दिवसानंतर मंडळी भेटलेले आहे आणि आता आपण मांडेला आलेलो, ते तुम्हाला नंतर देतो इंट्रो. चला यांना गुड बाय करून भेटूया पुढे. अजून आपल्याला छोटे सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले आहेत. काल पण होतो मी इकडे, काल पण बिचारा आला होता, पण काल ब्लॉग चालू नव्हता. ब्लॉग्स बघतो का? लाईक करतो का? लाजलाय आता तो. चला, आणि दादाचाच मुलगा आहे. पण बाय नाही करत तर आपला अजून एक एक्स ब्लॉगर भेटलेला आहे. Not present, ex blogger म्हणजे जुना blogger. Ex in the sense की तो आधी पास्ट मध्ये बनवायचा ब्लॉग.
तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट करा.
बस भाई, तुझा सपोर्ट बोलला म्हणजे खपला. आता माझं मिलियन होतील लेका रातीन. <laughs> दीपेश आला पाहिजे, कुठेतरी गेलता आता मला टाकून. आणि आता आम्ही पोचलो होतो मांड्या गावात टिटवायला तेजस भाऊच्या हल्दीला, ज्याचा मला सकाळपासून यायचं होतं तर टाइम नव्हता. नाही इकडं आमचा डोडो मिठाईच्या पेट्या, प्रशांत कॉर्नर, अनंत हलवाई मधुरिमाच्या मिठाईच्या पेट्या घालून आमचा डोडो भाऊ सज्ज झालाय. डोडो भाऊचा काकाचा मुलगा आहे, त्याच्यामुळे डोडो भाऊ सज्ज झालाय मिठाईच्या पेट्या घालून. <laughs> आता डबल नाही कुर्ता घालायला वाटतं. मोतीचूरचा लाडूचा डब्बा. कुठं फोटो? हा तेजाचा फोटोच गावचा मी. हो तेजा भाऊ आपला, त्याचा साखरपुड्याचा ब्लॉग पण तुम्ही बघितला असेल. नाही वहिनी, वहिनी म्हणजे आमची नात्यात ती वहिनीची बहीण पण आहे. तिकडे पण जायचं होता पण दिप्या कंटाळला अंबरनाथला, त्याच्यामुळे नाही गेलो. तो उद्याच भेटू आपण अंबरनाथवाल्यांना, उद्याच भेटू. मस्तपैकी डेकोरेशन आलेलो आहोत आपण. आता आपण मांडे गावात दुसऱ्या हल्दीला आलेलो आहोत, रोहित भाऊच्या काकाच्या मुलाच्या इथं. असं जरासा काहीतरी बोल ना आता. रोहित भाऊच्या काकाच्या मुलाच्या हल्दीला आम्ही आलेलो आहोत. बस आला नाही तर कॅमेराच्या सोय नको मला, मी काही पितच नाही, सोयीचा काय संबंध आहे? हा नाही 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 भाई, असा काही विषय नाही. सो आता नवरदेवाला आपण भेटूया आणि इकडे नवरदेव पण आहे. भाऊ झाला आता खपला तुझा करिअर, खपला, सुखाचे दिवस खपले, दुःखाचे दिवस चालू झाले.
आता चालू झाले सुखाचे दिवस.
आता दुःखाचे चालू झाले. 6 महिन्यात मला भेट, तुला सांग काय परिस्थिती आहे.
कुठले तुम्ही? मांड्याचे जात का? तो आपली युट्यूब फॅमिली अजून भेटलेली आहेत आणि ताईसा तर आहेतच आपल्या. तो लाजले बघ गौरा. तर ताईसा पण भेटलेले आहेत आणि आपली मंडळी पण भेटलेली आहे. धन्यवाद. असंच प्रेम, असंच सपोर्ट असू द्या. नक्कीच मंडळ आभारी. आपल्याला मंडळी सुद्धा भेटलेली आहे इकडे आणि आपली ताई पण भेटले. ताई, काय बोलशील? ताई सांगते मला. ताई आता कंपल्सरी ब्लॉग चालू आलो. तो ही सगळी मंडळी परे भाऊ तो आता भेटतो. नक्कीच धन्यवाद मंडळ आभारी. कुठले तुम्ही मला सांगा जरा ऍड्रेस. मांड्याचेच का? धन्यवाद मंडळ आभारी. काय काय काय? अच्छा, पोर आहे तुमची. तो हे सगळी मंडळी भेटले. काय? धन्यवाद मंडळ आभारी. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट तुमचा असू द्या. तुमच्या सपोर्ट मुळे मी पुढे जाऊ. काय बोलतो, बरं आहे ना? हो, चला.
वर साईड ग्रुप हाय, एसकेडी ग्रुप हिरो हाय, वर साईड ग्रुप हाय, एसकेडी ग्रुप हिरो हाय.
म्हणजे तेजसचे मम्मी पप्पा बघा. आता नुसते करो का? आता ना झाला लगीन लावलं असं.
मनाचे संकेत पहिला ना, संकेत डोलेचा पहिला. हे मनाचे संकेत पहिला ना, संकेत डोलेचा पहिला ना. आई तुला नवस काय काय बोलू ग, नवस काय काय बोलू. आई तुला बकऱ्याच्या दावणी ग, आई तुला कोंबड्याच्या दावणी. आई तुला संदीप दादा आला गो, संदीप दादा आला. आमचे तेज दादाचे हलदीला गो या हलदीला, आमचे तेज दादाचे हलदीला गो या हलदी.
कुठे सोंगाटे?
किती वर्ष झाली लग्नाला? किती वर्ष झाली? किती वर्ष झाली लग्नाला? मग 8 वर्ष. नाव नाही घेतलं वाटतं 8 वर्षापूर्वी.
बस नाचूच घे.
5,000, 5,000 देवाला तयार आहे. लवकर द्या मसाला.
घे दुसरा गाणे.
घ्या घ्या, एक नाव घ्या मस्त. नाव नाही घ्यायचं ऐसा कैसा? आपल्या आगरीची शान आहे नाव म्हणजे.
घे चल, दुसरा गाणे घे, चल तू घे लवकर चल.
झाल्या तिन्ही.
रात्री आलो आणि झोपलो. आज दुपारी जरा लेट उठलो आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं काम होतं ते करायला गेलो आणि आता आपण झालो रेडी जायला लग्नाला, कारण तुम्हाला मी बोललो हल्दी लग्नाला दोन्ही दिवस जाणार आहे आपण आणि दोन्ही दिवस आज एकच ब्लॉग तयार करत आहोत. आणि आता आपण पटापट निघूया. आपल्यासोबत आहे पवन भाऊ आणि पटापट जाऊया आणि भेटूया आपण. आपलं लग्न आहे जसं की तेजस भाऊ आहे मांड्याचा आणि त्याची बायको आहे अंबरनाथची, ती पण आपल्या वहिनीची बहिणीची मुलगी आहे, सो ती पण रिलेटिव्ह आहे आणि दोघांचं लग्न आहे कांब्याला. सो पटापट जाऊया आणि भेटूया तिकडे. चला. पवन भाऊ पण आलेला आहे. पवन भाऊ कुठं
तुला
काय गवशीत घातली तुम्ही?
घड्याळ कुठे ठेवले मी?
मी पोचलो आतमध्ये, मला वाटलं झाला असेल लगीन लावून, 7 वाजलं, 7:30 लगीन आहे. आपली मंडळी इथे नवरीच इथं भेटली मला. आता टेन्शन नाही, आता इथंच भेटून जाता ना, कशाला तेज व्हायला पाहिजे. हा नवरीचे मामा कोणची वाट बघता? कोण येतं?
भटजी भटजी बोलायची वाट बघता.
अच्छा अच्छा अच्छा. सो ही सगळी मंडळी आहे आपली. मंगलाष्टकची वाट बघता असा. सो नवरी बघू शकता तुम्ही डोलीमध्ये बसलेले आहे. उचलायला पण माणसं आणले ना मी बाहेरच्या अमेरिकेच्या मागवल्यान. पेटेवाला कुठे गेला आपला? हा यो एक आपला पेटवाला, यांची डोली आहे. संपर्क करा तुम्ही यांच्याशी, काही पाहिजे असेल तुम्हाला. पेटं पण मस्त असं यांचं मी लग्नाला अनुभव घेतलेला आहे. काय संपर्क कसा जातील तुमच्याशी?
हो, साधू साधू सागर गुरव.
काय नाव? सागर गुरव. तुम्ही इंस्टाला सर्च करा आणि संपर्क यांना संपर्क करा तुम्ही.
श्री समर्थ कृपा फेटेवाले.
चला आता भेटूया आतमध्ये.
सबस्क्राईब करा जास्तीत जास्त चॅनेलला आणि खूप आम्ही नक्की केलंय.
हा नक्कीच, धन्यवाद. तुम्ही केलाय का? हा बस, तुम्ही केला म्हणजे बस. धन्यवाद मंडल, आभारी. पवन भाऊ निघला एकटाच पुरं. पवन थांब ना, कुठे चालले? सुंदर असा सेटअप आहे आतमध्ये, अजूनच भारी असेल. म्हणजे जोडपा बघा, तिकडं पण फोटो करा, इथं पण. इथल्या जस्ट मी एंट्री मारले नाही मंथनी इकडंच पियाला घेतले ज्यूस बीस.
पाणी पाणी.
अरे बस ना जरा, जा बस, येईल पाहुणे का ना.
आम्ही कवा झाल्या नवऱ्याची सगळा मेकअप विकअप केली ना, मग पाणी प्यायला अक्षरशः.
हे तर नरूने केले.
नवऱ्याचा जो खास मित्र आहे ना, जो बोलतात ना, तो लेट येतात.
ते लेट येतात.
आणि दुसरी दुसरी गोष्ट
याचा आता आदेश पाटील लेट आले.
अरे कामात होतो
अशी आहे,
आता तो सांगत मी
जरा,
नाही नाही,
ट्रॉफिक मध्ये लागलो, कामात होतो.
नाही ट्रॅफिक नाही, ट्रॅफिक नाही, कामात
मला
ट्रॅफिक मध्ये नाही.
होतो.
मी 5 वर्ष तेच ऐकतोय याच्या तोंडातून, ट्रॉफिक होती, कामात होतो.
विषय काय झाले? नाही नाही, आता तो कसं झाले माहितीये का, आता तो त्याच्या मागे लागले, त्याच्या स्वतःच्या मागे लागले.
कशा माग?
तो बोलतो मला विधी विधी सगळा नीट बघून घेऊ दे बोलतो.
म्हणजे
नाही नाही नाही, असं काहीच नाहीये.
तो प्रोसिजर मध्ये चालले आता.
सगळं प्रोसेस मला माहिती आहे, असं काहीच विषय.
आता त्या कसं मित्र,
पवन का
आणि
खास मित्राचं लगीन झाले ना
पळाला लांब लांब?
आणि मी नेहमी बोलत असं, लगीन
आता.
पवन
करून कोणी सुखी नाही आहे. मला लग्नाचं कोणी सांगू नका.
पवन का पळाला पण?
पवन का रे? पवन सध्या व्यस्त आहे.
पवनला टेन्शन आले.
आणि हा तुम्हाला सेटअप दाखवायचा राहून गेला. बघा मंडळी, काय सुंदर सेटअप आहे. तसं पुढे जाऊन दाखवेलच मी तुम्हाला. असा काही सुंदर सेटअप आहे.
नवरा आला होता घोड्यावर, नवऱ्याची उतरत झाली मुशाबत.
मी मग व्हिडिओ काढायची ना, ब्लॉग मध्ये टाकलीस ना आपण.
मी देणार नाही ना पण तुला.
यो यो नवरीचा भाऊ आहे ज्यांनी कान पिल्ला पहिली गोष्ट ना.
नाही, मी मुलाकडून नाही पण.
नाही नाही, पण 2 दिवस मुलाकडे होता तो.
3 दिवस झाले मुलाकडून नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस.
तो गेला नवऱ्याचा कान पिलाला, नवऱ्याचा कान यांनी प्रेमात पिल्ल ना, नवऱ्याने याच बेस पिलून ठेवले.
नाही झाला, थोडी ट्रॉफिकच्या मुलाला मागं पुढं झालं म्हणून, पण नवऱ्याने माझं जोरान पिल्लं.
सुललिता पराडी एकचित्त सावधान, वाजंत्री एकचित्त सावधान, अतिसुलग्न सावधान, जय घंटा चंद्रप्रमाण सावधान.
अरे चला, जय घंटा. काय चॅलेंज काय देतो?
चॅलेंज देणार आहे तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
त्याला मीठ मसाला कुठं भेटतो फक्त तिथंच घेऊ.
तुम्ही चला. आणि हे नवऱ्याची नरेश बांगर.
काय आहेत असिस्टंट?
हा, नवऱ्याचे.
नवऱ्याचे असिस्टंट कधी होतात ना, का ज्याचं लग्न असतं नंतर लगेच त्याचे ते असिस्टंट असतात.
मित्र आहे तो माझा, मित्राच्या नात्यात आहे.
हा
बरोबर आहे ना?
आज आला ना, पण आवाज काय याचा बसले एवढा? काही काम नाही, नुसता बसले झोपले आका दिवस, आका झोपले बस. काय काय कॅमेरा माझ्याकडे.
कॅमेरा तुझ्याकडे कर.
हा ओके,
ह्यो नवऱ्याचा असिस्टंट आहे.
मी नवऱ्याचा असिस्टंट चालेल मला, मित्रासाठी काही पण पदवी घ्यायला तयार आहे मी.
मित्र लगेच काय बोलतोय ह्यो?
हा त्याला वाटलं मी काय बोलाल, त्याला वाटलं मी असिस्टंट आहे, मी नवऱ्याचा मित्र आहे, असिस्टंट आहे.
ह्यो लांब लांब पळतोय, ह्यो लांब लांब पळतोय ना ह्यो मित्र.
लांब लांब स्टेजच्या किती जवळ आलो मी,
बारागावचे उद्योजक आलेले आहेत, बारागावचे.
12 गावचे उद्योजक आलेले आहेत. नाही नाही नाही, मी तिकडे होतो, आता इथे आलो. सेलिब्रिटी नाही रे भाई, मित्राचं लग्न आहे आपल्या.
त्यांनी काना कोपरा कव्हर करून आले तो. त्याला होता खरा मित्र असतो, काना कोपऱ्यात गेला तो, सगळा बघत बघत आलेला आहे तो.
नाही रे, इथून आता आलो मी.
काल पापड्या खाल्ल्या का जास्त?
हे यो बघ काय इथं जाल जास्त बापऱ्या खाल्या का
जास्त पापड्या खाल्ल्या.
हे ते आज मंडळी ही सगळी जेवायला निघलेली, इकडं लागले ट्राफिक बोलत, तर परत इथं येऊन बसली.
म्हणून मी तुला सांगतो, जाऊन व्हिडिओ काढ, पब्लिक अर्धी पलल.
हे जेवायला चाललेलं, तिकडे ट्रॅफिक आहे तर परत इकडे बसले. आता बोल.
काय रे आद्या, एवढा बेकार काम.
ही बघा मंडळी कशी लाईन लागली, ही बघा, ही बघा कशी लाईन लावले.
एक्स्ट्रा घेतलेले.
एक वाटी काय एक्स्ट्रा घेतले? हे काय एवढ्या वाट्या घेतल्या?
घरी न्यायचे ना, घरी जेवायला.
पण एवढ्या वाट्या काय घेतल्या म्हणे? कारण काय?
घरी जेवायला, घरी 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 जेवायला न्यायचं ना यांना.
ऐक ना,
हे वाटे हे.
<laughs>
या, तीन तीन वाट्या.
तीन तीन वाट्या, चार चार वाट्या, एकच वाटीची भाजी आहे, तुम्ही तीन तीन चार चार वाट्या काय घेतल्या? हा का अतुल, अतुल काय अतुल, अतुल डायरेक्ट ठेवली, अतुल डायरेक्ट प्लेटेड ठेवली.
एक वाटी लपवलं मागे.
बडजी बाबू काय बोलायचं तुम्हाला? काय बोला रामदा, बरं आहे ना?
<laughs> नाही गुरुजी भारी आहेत आपलं.
बाबा तू डायरेक्ट न्यूज वर टाकतो का?
हा लिंबू नाही गुरुजी ना, माझ्या लिंबूचं काम नाही झालं तिथं.
डेंजर हो डायरेक्ट न्यूज वर.
लिंबू याच्यात टाकाल काय स्वाहा डायरेक्ट. सो मंडळी आपण पोहोचलेलो आहोत. भाऊ कॉंग्रॅच्युलेशन तुला. आणि माझ्या मामाची मुलगी आहे, सांभाळून ठेव. काही चुकीचा केला तर मग माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेवा का, सांभाळून ठेव.
नंतर का पहिला.
झाला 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 लगीन. खुशी बघ आवरी आले. आधीपासून रोज आवाज द्यायचा मित्र कुठं राहिला, आता आवाज दिला करा, घेतला बायकोला निघला नीट. हा अशी पद्धत असते ही. म्हणून करवला बनवताना तर करवलाची काळजी पण घ्यायला शिका. 3 दिवस करवलाची काळजी घेतील. हा ना, लग्ना दिवशी बायको आली का कोण करवला ना कोण. मंडळी वराड आमची थोडीशी पुढे गेली, म्हणजे आता आम्ही तिथून निघालो, आता त्यांना टाइम होईल पोचता बसता. त्याच्या आधी आम्ही पटकन आलो थोडासा इकडे खायला कल्याणला. थोडासा आता बटर चिकन रोटी पटापट खाऊया आणि ते पोचायच्या आधी आपण पोचायचा ट्राय करूया. सो पटापट खाऊया आणि भेटूया आता आपण खाऊनच. सो या मस्त बटर चिकन आहे, रोटी आहे, माझी बटर आहे याची आहे कसं डाएटवर आहे ना म्हणून बटर रोटी. बटर रोटीने पोट कमी होतं म्हणून बटर रोटी. <laughs> आणि असं काहीसं ॲम्बियन्स आहे हॉटेलचा. सो आता भेटूया आपण खाऊनच, चला.
खुशी बघा, खुशी, किती खुशी. ये, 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 ये. छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. सो हे मंडळी, good morning, have a lovely day. आणि हा तिसरा दिवस आहे आपला, जसं की तुम्ही बघतायत. आणि आजचा तिसरा दिवस आहे आणि ब्लॉग सुरू करण्याचं कारण असं आहे की आता आपण डोले बघा पहिले तर किती लाल झालेत, कारण आपण रात्री आपण बघायचे तुम्ही वरातीला खूप लेट आलो घरी आणि सकाळी 6 वाजता उठलोय, 6 नाही 7 वाजता उठलोय आणि 7:30 वाजता आता आपण निघतो दादाला सोडायला. दादा चालला आपला दुबईला, जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं त्या तिकीटचं. आता पटापट निघूया आणि आता दादाला सोडायला जाऊया एअरपोर्टला. चला पटापट. हे हे बाबा, बाबा रडायला लागला.
निघलं, चालली तुला टाकून, चालली चालली चालली.
आणि आता हे निघलेले आहेत. बॅगी बिगी भरल्या का रे? चला, आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर नसेल केला तर. Adesh Patil Vlogs. स्वतः आपण निघलो त्यांना सोडायला एअरपोर्टला. चले डुबलू,
बाय करा, बाय बाय.
बाय बाय ना, आता मी चाललो, तुम्हाला बाय करेल तो.
बाय बाय. ये.
चला. सो मंडळी, आता यांना सोडायला चाललेलो, पण एक अनएक्सेप्टेड गोष्ट झाली. गाडीचा आम्ही कुलन टाकायचा विसरलो मी आणि गाडी झाली आपली हिट. आणि आता बॅगा घेऊन अर्ध्या रस्त्यात उतरले आमची फॅमिली, आमच्या अर्ध्या रस्त्यात उतरले बिचारे. ते बाबू, हे बघा मंडळी, आता गाडी आपली हिट झालेली आहे, त्याच्यामुळे आता ऑप्शन नाही आपल्याकडे. आता ओला मागवली आपण. आता हे लोक जाणार इथून एक हार्डली अर्ध्या घंट्यात पोचलो असतो आपण. पण आता ऑप्शन नाही, कारण मुलुंड वगैरे आपण क्रॉस केला आहे. आणि चला इथं आता हॅपी जर्नी होईल तुमची. हे चाललं बॅगी घेऊन, संसार घेऊन चाललं. ओय, कुठे चालला? आणि मंडळी, प्रयागची पहिलीच जर्नी आहे. फिरायला पण पहिल्यांदाच चालला आणि फ्लाईटमध्ये पण पहिल्यांदाच. भाई, आता ते शाळेत तो लाडू देल त्याच्या यांना पोरांना सांगेल, अरे जेव्हा तुम्ही इथे होता ना चालते तर आम्ही फ्लाईटमध्ये दुबईला जाऊन आलो. काय बाबू? हा बाबू. तर आता बघूया, ओला आल्यावर भेटूया पुढं. तर मंडळी, यांना ओला पण आलेले आहे. चला, सगळेजण चालले. बाबू.
बाबू काय आता बाबू.
बाबू, ते बघ. बाय कर. बाय कर.
Happy journey, happy journey, happy journey. अरे खायला नाही दिलेला, खायला लागला. चला वहिनी, सावकाश जा, सावकाश या ना, पक्की मजा करा.
Thank you, thank you.
चला, bye bye. Bye. Bye bye.
Bye बाबू.
सो मंडळी, तुम्हाला एक आता मी मगाशी इन्सिडेंट शेअर केला की गाडी बंद पडली वगैरे, त्याचं कारण मी आता तुम्हाला मी का ब्लॉग चालू केलं आहे, कारण तुम्हाला थोडंसं इन्फॉर्मेशन, जेव्हा आपण गाडी सर्व्हिसिंगला देतो ना तेव्हा मी तुम्हाला सजेस्ट करेल का नक्की कुलंट आणि ऑइल चेक करत जा. आता मी गॅरेजला कालच माझी गाडी सर्व्हिसिंग करून आली आहे आणि मी शोरूमवाल्यांना फोन लावला की म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, तर ते लोक मला बोलले का थोडंसं मिस्टेक झाले, आम्हाला वाटला त्याने टाकला, त्याला वाटला त्याने टाकला, असं करून त्यांनी कुलंटच टाकला नाही. आणि तो कुलंटचा पाईप आहे ना आपला पूर्ण फुटल्यामुळे, तो फुटला इन the sense तो कुलंट असं एकदम वाफेने हे झाला आणि तो पाईप निघाला. तर तो आता आम्ही पाईप लावला आणि आता पाणी टाकून आम्ही एकदम म्हणजे 20 ते 30च्या स्पीडला चालत. आता इथे गाडी हे असल्यामुळे आपल्याला इथे किती तापमान इथे दाखवत आहे, 90 येतो, 130 120 वर गेला का गाडी थांबवायची, तो बोलला परत पाणी टाकायचा, परत चालवायची. आता थांबवायची बारी तर आमच्या आली नाहीये. सो तुम्हाला एक कोइन्सिडन्स शेअर करावा असा वाटला म्हणून सांगितलं की कधी गाडी गेल्यानंतर कुलंट आणि ऑइल या दोन गोष्टी चेक करत जावा, जे की मी नाही केलं. आणि आता त्या लोकांना तर आता बिचाऱ्यांना ओलाने जावं लागलं. त्या लोकांचं जाऊ दे, आम्हाला बघा लिटरली स्वेट आला, कारण काचा खुला ठेवून चालवावं लागेल, कारण पर्याय नाही आहे. नाहीतर थंड गाडी आपला AC लावली तर गाडी अजून हीट पकडेल, त्याच्यामुळे आता काचा खुला ठेवून चालवावं लागतं. बिचारा जय भाऊ पण कटाला, काय आता परिस्थिती आली. सो तुम्ही तरी असं जरा पुढच्या वेळी साथ राहा. सो हेच सांगण्यासाठी मी शेअर केला. आता भेटूया आपण घरी.